मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का दौलताबाद किल्ला जिथे प्रत्येक वाटा सांगते एक वेगळी कहाणी हा किल्ला देवगिरी या नावाने ओळखला जात होता चौदाव्या शतकात दिल्लीचा सुलतान मोहम्मद बिन तुगलक याने आपली राजधानी दिल्लीहून येथे हलवल्यावर या किल्ल्याला दौलताबाद असे नाव पडले दौलताबाद किल्ला एका त्रिकोणी टेकडीवर बसलेला आहे हा किल्ला त्याच्या नैसर्गिक आणि मानवनिर्मित संरचनेमुळे इतका मजबूत आहे की तो कधीही शत्रूंना जिंकता आला नाही दिल्लीचा सुलतान मोहम्मद बिन तुगलक याने आपली राजधानी दिल्लीहून देवगिरीला हलवण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा या किल्ल्याचे महत्त्व प्रचंड वाढले आणि तो एक मोठा ऐतिहासिक टप्पा ठरला किल्ल्याच्या प्रवेशासमोर एक खोल आणि रुंद खंदक आहे ज्यात पाणी भरलेले असे हा खंदक पार करणे शत्रूंसाठी जवळजवळ अशक्य होते किल्ल्यातील सर्वात वैशिष्ट्य पूर्ण आणि धोकादायक ठिकाण म्हणजे अंधेरी नावाचा बोगदा हा पूर्णपणे अंधारातील बोगदा शत्रूंना गोंधळात पाडण्यासाठी खास तयार करण्यात आला होता किल्ल्याच्या आवारात एक मोठा आणि सुंदर चान मिनार आहे ज्याला जान मिनार असे म्हणतात चौदाव्या शतकात याचे बांधकाम करण्यात आले होते आणि हा एक महत्वाचा ऐतिहासिक स्तंभ मानला जातो दौलताबाद किल्ल्याच्या तटबंदीवर आजही अनेक मोठ्या तोफा ठेवले आहेत यातील मेंढा तोफ सर्वात प्रसिद्ध आहे आणि ती आजही आपल्या भव्यतेची साक्ष देते